मित्र हो, राज्याच्या राजकारणामध्ये ज्या वेळेला एखादा कार्यकर्ता किंवा नेता आपलं राजकीय किंवा सामाजिक काम करत असतो त्यावेळेला त्याच्या या सगळ्या राजकीय वाटचालीचा एक टप्पा ठरलेला असतो आणि ते म्हणजे राज्याचं मुख्यमंत्री पद. प्रत्येकाला असं वाटतं की मी एक ना एक दिवस राज्याचा मुख्यमंत्री व्हावं. असं वाटणाऱ्या नेत्यांची संख्या राज्यात काही कमी नाहीये, पण या ठिकाणी एका व्यक्तीचा नावाचा उल्लेख आवर्जून करायला लागेल आणि ती व्यक्ती म्हणजे काँग्रेसचे स्वर्गीय नेते डॉक्टर पतंगराव कदम. जेव्हा जेव्हा राज्यात मुख्यमंत्री पदाची चर्चा व्हायची त्या त्या वेळेला डॉक्टर पतंगराव कदम यांचं नाव चर्चेत आलं नाही अशी चर्चा नसायची. बातमी कुठल्याही दैनिकाची असो, कुठल्याही चॅनेलची असो, मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीमध्ये सदा सर्व काळ एक नेता असायचा, तो म्हणजे पतंगराव कदम. आणि शेवटपर्यंत पतंगराव कदमांना काही राज्याचं मुख्यमंत्री होता आलं नाही. आता दुसऱ्या एका नेत्याचा पतंगराव होणार आहे अशीच एकूणच स्थिती दिसते आणि हे आपण नाही बोलत आहे तर हे त्या नेत्यानेच बोलून दाखवलंय. त्या नेत्याचं नाव आहे अजित अनंतराव पवार. राज्याचे उपमुख्यमंत्री ajit pawar यांना गेली अनेक वर्ष मुख्यमंत्री पदाचे वेध लागलेत, पण त्यांना काही मुख्यमंत्री होता आलेलं नाहीये. आणि मुख्यमंत्री होण्यासाठी जे जे करता येईल ते सगळं त्यांनी करून पाहिलेलं आहे, पण ते काही मुख्यमंत्री होऊ शकले नाहीत. याचं कारण असं आहे, त्यांचे स्वतःचे सख्खे चुलते हाच त्यांच्या मुख्यमंत्री पदाच्या रस्त्यातला रोडा आहे असं आता लक्षात येऊ शकेल. आणि त्याला आता योगाचं वेष्टन चढवलंय स्वतः अजितदादांनी. रविवारी अनेक राजकीय घटना आणि घडामोडी घडल्या ज्याच्यामध्ये या मुख्यमंत्री पदाची शर्यत आणि त्या शर्यतीतली विजयश्री सुद्धा दडलेली आहे. काय झालंय हे सगळं आणि का अजितरावांचा पतंगराव होतोय हेच मी आपल्याला सांगणार आहे. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, 1 मे नुकताच पार पडला. या 1 मेच्या दिवशी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने एक कार्यक्रम आयोजित केला होता. आता कुठला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, तर अजित पवारांच्या नेतृत्वाखाली जो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे त्याने केला होता. हा कार्यक्रम मुंबईमध्ये आयोजित करण्यात आला होता. आतापर्यंत जितके मुख्यमंत्री झाले त्या सगळ्यांना एका व्यासपीठावर आणण्याचा हा प्रयत्न होता, पण या कार्यक्रमाला दांडी मारली. कोणी दांडी मारली? दस्तूर खुद्द शरद पवारांनी. आणि त्या बरोबरीने एकनाथ शिंदे यांनी. एकनाथ शिंदे या कार्यक्रमाला न जाता महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाने जे महापर्यटन नावाचा एक कार्यक्रम केला होता साताऱ्यामध्ये महाबळेश्वरला, तिथे अगदी यजमान असल्यासारखे एकनाथ शिंदे वावरत होते. sharad pawar मुंबईत होते, पण शरद पवारांनी काही या कार्यक्रमाकडे आपली गाडी वळवली नाही आणि ते या कार्यक्रमाला गेले नाही. आता sharad pawar आणि एकनाथ शिंदे यांचं सख्य हे काही लपून राहिलेलं नाहीये. एकनाथ शिंदे ज्या वेळेला मुख्यमंत्री होते त्यावेळेला वर्षा बंगल्यावर अनेक वेळेला वेगवेगळ्या कामांसाठी शरद पवारांनी एकनाथ शिंदेची भेट घेतली होती. जेव्हा महासत्तांतर झालं त्यावेळेला याच एकनाथ शिंदेवर टीका करताना, आपलं भान राखताना किंवा हा जो उठाव करण्यात आला होता एकनाथ शिंदेकडून त्याच्या दुसऱ्या दिवशीच पत्रकारांशी बोलताना जर एका नेत्याबरोबर 40 आमदार जात असतील तर त्या आमदारांवर प्रभाव पाडण्याची काहीतरी यंत्रणा एकनाथ शिंदे यांच्याकडे असेल असं वक्तव्य शरद पवारांनी 3 वर्षापूर्वी केलं होतं. तेच sharad pawar मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळामध्ये एकनाथ शिंदेंना अनेक वेळा भेटले. एक वेळ तर अशी आली की वर्षा बंगल्यावर थेट प्रतिभा पवारांना घेऊन sharad pawar पोहोचले होते. या दोघांनी एकनाथ शिंदेंना शुभेच्छा दिल्या, पण एकनाथ शिंदे काही पुन्हा मुख्यमंत्री होऊ शकले नाहीत. हे जरी खरं असलं तरी आता कोणत्याही परिस्थितीत आपण मुख्यमंत्री व्हायचं असा चंग याच शरद पवारांच्या पुतण्याने बांधलेला आहे आणि त्यामुळे त्यांनी भाजप बरोबर सलगी केली आहे. या भाजप बरोबर सलगी करण्याच्या प्रक्रियेमध्ये त्यांनी एक आपला उद्योगधंदा अगदी नीट करून टाकलेला आहे आणि तो म्हणजे काय, तर शिंदे सेनेचा वांदा हाच अजितदादांचा धंदा, या पद्धतीतल्या घोषवाक्याप्रमाणेच त्यांचं राजकारण सुरू आहे. जे जे मंत्री आमदार हे एकनाथ शिंदेचे असतील त्यांच्या त्यांच्या मंत्रालयामध्ये हस्तक्षेप करायचा, त्यांचा निधी पळवायचा, त्यांच्या निधीमध्ये आमूलाग्र असे बदल घडवायचे की त्यांना प्रचंड चिडचिड होईल, मनस्ताप होईल. आणि याचं उत्तम उदाहरण जर कोण असेल तर ते आहेत संजय शिरसाट. संजय शिरसाटांनी प्रचंड आगपाखड केली आहे, कारण त्यांचा मंत्रालयाचा जो निधी आहे तो लाडकी बहीणसाठी वळवला अशा स्वरूपाचा त्यांचा आरोप आहे. आणि याच सगळ्या गोष्टीवर ajit pawar यांनी कोणतीही प्रतिक्रिया दिलेली नाही.
sanjay shirsat जेव्हा असं म्हणाले की जर समजा निधी द्यायचाच नसेल या मंत्रालयाला तर हे सामाजिक न्याय मंत्रालय बंद करून टाका, यावर अजित पवारांचं एका वाक्यातलं प्रतिक्रिया होती की जर ते खातं बंद करायचं असेल त्याचा निर्णय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस घेतील. आता हे सगळं घडत असताना अजित पवारांनी असं बोलून दाखवलंय की मला मुख्यमंत्री व्हायचंय पण योग येत नाहीये. आता अजित पवारांना मुख्यमंत्री होण्याची संधी ही 1999 साली आली होती, कारण त्यावेळेला बनलेल्या काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या आघाडीमध्ये एक असा निर्णय घेण्यात आला होता की ज्याचे जास्त आमदार असतील त्याचा मुख्यमंत्री. साहजिकच 1999च्या निवडणुकीमध्ये काँग्रेसचे जास्त आमदार निवडून आले आणि विलासराव देशमुख हे मुख्यमंत्री झाले. त्यानंतर 2009ला सर्वाधिक आमदार निवडून कोणाचे आले तर sharad pawar यांच्या राष्ट्रवादीचे. पण शरद पवारांनी त्यावेळेला एक असा डाव टाकला की या आघाडीसमोर त्यांनी एक पर्याय ठेवला, तो म्हणजे मुख्यमंत्री पद काँग्रेसला देण्याचा आणि सर्वाधिक ताकदवान मंत्रालय स्वतःच्या पक्षाकडे घेण्याचा. हा जो शरद पवारांचा प्रयत्न होता, राजकीय समीक्षकांच्या मते हा प्रयत्न इतक्यासाठीच केला गेला की ajit pawar यांना मुख्यमंत्री होता येऊ नये आणि जी मजबूत मंत्रालय आहेत ती आल्यानंतर पक्षातले इतर सहकारी आणि पक्ष मजबूतीकडे वाटचाल करेल. पवारांचा तो डाव यशस्वी ठरला. त्यांच्याकडे शक्तिशाली मंत्रालय आली, त्यातून ज्या काही गोष्टी करायच्या होत्या ते त्यांच्या सहकाऱ्यांनी केल्या आणि त्याचबरोबर पक्षाला मजबूती येत पक्षाने पाव शतकाची वाटचाल केल्याचं आपण बघतोय. आजही sharad pawar यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी ही जोरकसपणे काम करताना आपल्याला दिसते. आता हे सगळं आपल्याला सांगण्याचं कारण काय, तर ajit pawar यांना मुख्यमंत्री व्हायचंय. काही दिवसांपूर्वी देवेंद्र फडणवीस यांनी त्यांना सांगितलं होतं की तुम्ही येणाऱ्या काळात मुख्यमंत्री होऊ शकता. आता या मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवरून अगदी अनाहूतपणे उठलेले किंवा बाजूला जावं लागले असे मुख्यमंत्री कोण आहेत तर एकनाथ शिंदे. कारण त्यांनी स्वतःच्या पक्षाचं तर यश मिळवलंच होतं, पण त्याचबरोबर त्यांच्या चेहऱ्यावर किंवा त्यांच्या छबीवर जे यश मिळालं होतं त्या यशानंतर पण भाजपने एकनाथ शिंदे यांना बाजूला केल्याचं शल्य हे शिंदेंना आहे आणि त्यामुळे गेले अनेक महिने किंवा अनेक दिवस अस्वस्थ असलेले, विस्कटलेले एकनाथ शिंदे हे परवा महाबळेश्वरमध्ये काहीसे म्हणजे कालच्या कार्यक्रमात महाबळेश्वरच्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत काहीसे खुललेले दिसले.
अगदी संक्षिप्त स्वरूपात शिंदे कशा पद्धतीत आता देवेंद्र फडणवीस यांच्या बरोबर लीन होत आहेत किंवा देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वातल्या सरकारमध्ये त्यांचा टोन कसा बदलतोय हे अगदी संक्षिप्त स्वरूपात आपण बघूया.
मी मगाशीच मुख्यमंत्री महोदयांना म्हणालो की आता नवं महाबळेश्वर एक आकार घेईल आणि त्याचा पाया जो आहे आपण रचतोय आणि राज्य सरकार देखील अगदी ब्रिटिशांच्या नंतर पहिलं एक नवं पर्यटन स्थळ या ठिकाणी निर्माण करणारं आपलं तुमच्या नेतृत्वाखालचं सरकार ठरेल आणि म्हणून ही याची सुरुवात आहे. आणि
आता आपण पाहिलं की एकनाथ शिंदे हे हळूहळू का होईना पण बदलताना दिसत आहेत, पण त्याच वेळेला त्यांच्या मंत्र्यांची कोंडी करताना अजितदादा एकापेक्षा एक नवे पायंडे आणि नव्या गोष्टी सुरू करतायत की ज्याच्यामुळे शिंदेबरोबर असलेले आमदार आणि शिंदेबरोबर असलेले मंत्री हे कासावीस झालेले आहेत. अजित पवारांची ही जुनी सवय आहे की ते फक्त देवेंद्र फडणवीस असं करत नाहीत. याचं कारण असं आहे की देवेंद्र फडणवीस हे माझं आजही मत आहे की शिंदे आणि ajit pawar यांच्यापेक्षा मोठे आणि भारदस्त नेते आहेत. अधिक कौशल्यपूर्ण आणि अभ्यासपूर्ण पद्धतीत ते राज्याचा गाडा हाकताना या आधीही दिसलेत आणि आताही दिसत आहेत. हा, पण एक आहे की आता देवेंद्र फडणवीस यांना जिथे जमेल तिथे शिंदे सेनेचा वांदा करायचा आहे, पण आपल्या मिशांना कुठल्याही रक्ताचा डाग न लावता त्यांना शिकार करायची. त्यासाठी ते मिशा कोणाच्या वापरतायत तर अजित पवारांच्या. आणि ajit pawar इमाने इतबारे जे फडणवीस सांगतील किंवा जे फडणवीसांच्या कल्पनेत असेल ते सगळं करतायत. आणि त्यामुळे अजित पवारांना जे वाटतंय की आपल्याला राज्याचा मुख्यमंत्री व्हायचंय हे खरं आहे, त्यासाठी देवेंद्र फडणवीस यांची साथ त्यांना लागणार आहे, हे 100% खरं आहे. कारण जर एकनाथ शिंदेंना देवेंद्र फडणवीसांची साथ नसती तर एकनाथ शिंदे सुद्धा मुख्यमंत्री होऊ शकले नसते, हे वास्तव आहे. आणि हे फक्त मीच सांगत नाहीये तर वेगवेगळ्या राजकीय समीक्षकांनी स्वतः मांडलंय आणि स्वतः एकनाथ शिंदेंनी तर चक्क विधानसभेत ते बोलून दाखवलेलं आहे की खरा जादूगार एकनाथ शिंदेच्या मुख्यमंत्री पदाचा देवेंद्र फडणवीस आहेत. पण देवेंद्र फडणवीसांच्या हे लक्षात आलंय की ज्या झपाट्याने एकनाथ शिंदे लोकप्रिय होत आहेत ते पाहिल्यानंतर तो वेग काहीसा त्यांना अचंबित करणारा आणि थक्क करणारा होता. त्या वेगाला स्पीड ब्रेकर लावण्याचं काम हे फडणवीसांनी सुरू केलंय, पण ते फडणवीसांनी स्वतःच्या गाडीने सुरू केलेलं नाहीये, ती यासाठी गाडी वापरली आहे अजित पवारांची. आणि त्यामुळे शिंदेच्या मुख्यमंत्री पदाला आणि त्यांच्या मोठे होण्याला जो काही अपघात घडवायचा आहे तो अजित पवारांच्या गाडीने घडवायचा आहे. ती बंदूक जी शिंदे सेनेच्या वाघाची शिकार करायची आहे ती अजित पवारांची आहे. पण हे सगळं होत असताना दुसऱ्या बाजूला एक योगायोग आपण दुर्लक्षित करून चालणार नाही, तो म्हणजे जिथे तटकरे आणि अजित पवारांची राष्ट्रवादी राज्यातल्या सगळ्या मुख्यमंत्र्यांच्या परिषदेचा किंवा एखाद्या मंथनाचा कार्यक्रम घेते, तिथे sharad pawar आणि एकनाथ शिंदे या दोघांचीही अनुपस्थिती होती. आता हा कार्यक्रम जो काय आहे तो उद्धव ठाकरे तिथे पोहोचू शकले नाहीत, कारण ते आहेत थेम्स नदीच्या काठी लंडनला. ते आपली सुट्टी घालवत आहेत आणि मुंबईतल्या जीवघेण्या उकाड्यापासून त्यांनी थेम्स नदीच्या काठावर बसणं पसंत केलंय, त्यामुळे ते काही त्या कार्यक्रमाला नव्हते. आता थोरले पवार आणि एकनाथ शिंदे यांनी दांडी मारणं आणि तरीही याच सगळ्या दरम्यान आपल्याला मुख्यमंत्री व्हायचंय असं जाहीरपणे व्यक्त करणं, पण त्याचा योग येत नाहीये, ही खंत सुद्धा अजित पवारांनी बोलून दाखवणं हे तितकंच बोलकं आहे. मित्र हो, प्रत्येक वेळेला जेव्हा जेव्हा याच्या आधी काँग्रेसचा मुख्यमंत्री होण्याची वेळ आली, त्यावेळेला करण्याची वेळ आली, त्यावेळेला पतंगरावांची अनिवार्य इच्छा होती की राज्याचा मुख्यमंत्री व्हावं. पतंगराव कदम हे काँग्रेसचे अत्यंत निष्ठावंत, इंदिरा गांधी, सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांचे अत्यंत जवळचे असे मानले जाणारे नेते होते. एक असा नेता की जेव्हा मराठी माणसाला दिल्लीत पाय ठेवून उद्योग व्यवसाय करण्याची भीती वाटत होती किंवा एक न्यूनगंड होता, त्यावेळेला डॉक्टर पतंगराव कदम यांनी आपली शैक्षणिक संस्था ही दिल्लीमध्ये डंके के चोट पे उभी करून दाखवली आणि अगदी रुबाबात त्यांनी दिल्लीत व्यवसाय केला, शिक्षणाचं जी काय शिक्षण संस्था होती ती चालवली. पण तेच डॉक्टर पतंगराव कदम राज्याचे मुख्यमंत्री होऊ शकले नाहीत. आता अगदी पतंगरावांचं जे झालं तेच बहुधा अजित पवारांचं भाजप करणार का, असा प्रश्न येणाऱ्या काळामध्ये आपल्याला पडू शकतो. याचं कारण असं आहे की अजितदादांना मुख्यमंत्री करायचं असेल तर आमदारांची लागणारी पाठबळाची संख्या, त्याचबरोबरीने भाजपचं समर्थन आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे अदृश्य हात आहेत त्यांचे सहकार्य हे अजित पवारांपेक्षा दुसऱ्या कोणाला तरी मिळू शकतील, पण अजित पवारांना मिळणार नाही. हे वास्तव आहे जे गेल्या 3.5 दशकांमध्ये आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. मित्रहो, आपल्याला काय वाटतं, अजितदादांच्या कुंडलीमध्ये मुख्यमंत्रीपणाचा होण्याचा योग आहे का? एकनाथ शिंदेंचा वांदा करणं हा अजितदादांचा धंदा झालाय का? आपल्याला जे वाटतंय ते आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा. असेच काही व्हिडिओ पाहण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.